गुड मॉर्निंग मित्रांनो, आज पण आहे चिंचोलीमधली ऑर्डर फट्यावरती. तर त्या सावर्डेच्या ब्लॉगमध्ये जसं आहे, म्हणजे काय बोलतात, हां, पाणी नसल्यामुळं सकाळी मी नदीला आंघोळीला गेलो, सर्दी झाली आहे. आणखीन आता इथून निघालो आहे स्टॉपला, कोकरूडमध्ये पोचलो आहे. साहिल आलेला, साहिलने कोकरूडमध्ये सोडलं. आता इथून चाललो आहे स्टॉप, हां स्टॉपवरती चाललो आहे. तिथं गाडी भेटते का बघतो. गाडी भेटली की जायचं चिंचोलीमध्ये. भाव यायला लागला, त्याला आत्ताच फोन लावलेला. मेन गोष्ट माझा संपलाय रिचार्ज, आणि रिचार्ज संपलाय तर मला फोन नाही करता येते कोणाला की बाबा कुठं आला आहे, काय आहे, काय सिच्युएशन आहे, काय विचारता येत नाही. आता भाऊ येतोय, बघू तुम्हाला. हां हो, हे गाईज कसे आहे आप लोग. हे मधनं मधनं निघतं बाहेर माझं. सौरव जोशीचे व्लॉग बघून बघून असं निघते मधनं मधनं बाहेर. तर बघा सीन बघा, आता चाललो आहे, पोचलो आहे चिंचोलीमध्ये. वडाप भेटलं, वडापने आलो. हे बघा आता हे इथून वरती जायचं आहे. वर गेल्यानंतर मग गावदेव आहे, गावदेव झाल्यानंतर मग डायरेक्ट हॉलला असेल कदाचित, हॉलला जाणार. ओके, आता बंधू येत आहेत आमचे, बंधू नाही येऊ दे, मग दाखवतो तुम्हाला.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
झालं, तुम्ही घोडं बिडं बघितलं असतील कसं नाचतं या. आणि आता म्हणजे इथं थांबलोय चिंचोलीच्या रोडला. <laughs> चिंचोलीच्या रोडला थांबलोय आणि ती गेल्यात पाया पडायला. आता इथं थांबतो 5-10 मिनिटं, ती येतील, मग त्यानंतर आम्ही जाणार गावामध्ये. घोडं कसलं नाचतंय माहिती आहे, मुजरा बिजरा जोरात केलाय. ढेबेवाडीचा घोडेवाला आहे. असलं घोडं बोलतं की नाही, म्हणजे घोडं बोलत नाही, सॉरी, माणूस बोलतं की नाही ते पोरगं खतरनाक, एक नंबर बोलतं. आणि आता इथलं आम्ही जाणार परत गावात. गावातनं काही असेल म्हणजे घरात फोटो वगैरे काढायचे ते काढणार. मग इथून डायरेक्ट शेडगेवाडी फाटा, शेडगेवाडी फाट्यावर जाऊन बघूया, सेटअप लावूया. पहिला पहिला सेटअप लावून घेणार आहे. ओके, तर झालेली आहे सुरुवात ऑर्डरची. कंटिन्यू करा तुम्ही ब्लॉग. आलेलो शेडगेवाडीत, शाया, मी आणि आशिष दवी <laughs> बघतोय, हसतोय. त्याला काय विचार नवीन वाटतंय का तुला? होय. तर फट्यावर आहे आता, नवरी मुलगी येईल, नवरा मुलगा आलाय. तिथनं मग बघू पुढचा कार्यक्रम कसा होतोय. आता हळद असणार यानंतर.
का घेतली या साईडला स्पेस
काय जास्त झालं की? थांब थांब, थांबा थांबा थांबा. हा बांधव, आम्ही सगळे निघालो जेवायला आता. हे आपले गाव कुठलं हो तुमचं? टोप टोप.
खरंच टाकलास का?
हो, ब्लॉग शूट करतो.
आणि सर्व बंधू आणि भगिनींनो,
टोपचे कार्यकर्ते जेवाय निघालोय. अरे अरे अरे, जेवायला भयान गर्दी आहे. जेवायला गर्दी बघायची का तेवढी? येऊ, भयान गर्दी चालू आहे जेवायला. हे आपले टोपचे, तुमचं नाव कसं? ओसी ऋषी.
ऋषी ऋषी.
अशी अशी जागा नाही आहे. हात धुया. मी म्हणतोय हात धुया की थांब, मला हात धुयाचा आहे.
गर्दी तर असली भयानक गर्दी आहे का नाही इकडे बघा, बेकार लेवलची गर्दी आहे. तुम्हाला आवाज येतो का नाही काय समजायला झालंय मला, पण गर्दी लय आहे इथं. तर पाहुणे मंडळी जेवायला बसल्यात, नवऱ्याकडची जेवायला बसल्यात. आता आम्ही जेवायला आलोय. श्याम भाऊ, तुमचं काय म्हणणं आहे?
लय भुका लागल्या ते.
लय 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 भुका लागल्या नाही, पण आम्हाला जेवतो वाईच. जेवून बिवून झालेला आहे. आता नवरी येते, सो नवरीचे फोटो घ्यायला जातो. ओके, जेवलोय वगैरे सगळं झालंय, पोट भरून जेवलोय. ऐक डेकर येतात. इथनं आता बाहेर चालणार, बाहेर जाणार आहे आणि तिथनं परत नवरीचे फोटो घेणार, तिकडून आतमध्ये येणार, परत हळद झाल्यानंतर मग 4 वाजताचा मुहूर्त आहे, 4 वाजता लग्न. video लास्टपर्यंत बघा. फोटो काढून असा घाम सुटलाय का नाही, कॅमेऱ्याची बॉडी तापल्या, कॅमेऱ्याची बॉडी बेकार. हे बघा, बसलोय आता शांतपणे. असलं गरम आहे का नाही भयान. तुमचं नाव काय हो?
शुभम पाटील.
शुभम पाटील. हे शुभम, हे आशिष दळवी, हे ऋषी दादा. आणि याला ह्याचा काही विषयच नाही आपल्याकडे, ह्याचा काय संबंध येत नाही. बेकार गरम ते बघा, त्यांना घाम अजून घाम आहे त्यांच्या चेहऱ्यावर, दिसतोय का? असलं घाण गरम ते का नाही इथं, म्हणजे सांगता येत नाही आणि सहन पण होत नाही. काय म्हणायचंय तुम्हाला, गरम होतंय का नाही?
100%.
100% बेकार गरम होतंय. बघतो आता पुढं काय करायचं आहे काय नाही करायचं, आणि बघू पुढचं प्रोसेसिंग काय होतंय. सांगतो मला तुम्हाला काय, व्हिडिओ कंटिन्यू करा, तुम्ही बघत राहा फक्त. हळद चालू झालेली आहे. हळद चालू झाल्या, आता फोटो घ्यायचे. हळद चालू झाला आणि हळद झाल्यानंतर मला वाटतंय त्यांचं एक थोड्या वेळाने म्हणजे गडबड गडबड काय करायला लागल्यात काय समजेना झालंय. बघूया थोडा वेळ तर बघू. हे बघा इथं नवरा नवरी सेटअप एकदम भारी लावला, इकडचा सेटअप आणि इकडचा सेटअप दाखवतो तुम्हाला. सीन फक्त बघत राहा तुम्ही पुढं. लग्न झालेलं आहे, आणखीन आता ग्रुपिंग चालू आहे. मी आशिष दादाकडे कॅमेरा दिलेला आहे, तो ग्रुप फोटो घेत आहे. थोडंसं जास्त म्हणजे एवढं गरम होतं, आता पाऊस पडला, एवढं भयानक गरम होतंय का नाही, म्हणून इकडे येऊन जरा थांबलोय. थोडंसं असं थंड होतो, मग थंड झाल्यानंतर परत जातो, परत कॅमेरा हातात घेतो आणि परत त्यातला फोटो काढायला चालू. तर तुम्ही व्हिडिओच्या लास्टपर्यंत थांबा, व्हिडिओ एन्जॉय करा. मला काही जमतंय काय नाही जमत आहे सगळं सांगा भावांनो. काय सांगा सगळं. आणि काय वातावरण एवढं काय खास नाही आजचं. एक तर ऊन तर ऊन पडलं पाहिजे, नाहीतर पाऊस तर पाऊस पडू देत. इकडं गरम तर पण थंड पण होतंय, गरम तर पण थंड पण होतंय. अरे माणसानं जगायचं का मरायचं? हा काय समजाना झालंय, दोन्ही एक सोबत व्हायला लागलंय. काय मज्जा आहे ना झाल्या ऑर्डरला. ऑर्डरला मज्जा आली पाहिजे. वातावरण बघा, वातावरण कसं आहे, वातावरण कसं आहे. आईच्या गावात पाऊस पडतोय, ऊन आले, पाऊस पडतोय, ऊन आले. काय मगाचपासून चाललंय काय माहिती. देव काय आमच्या इकडेच परीक्षा घेतोय का काय. बर एन्जॉय करा तुम्ही. अजून ग्रुपिंगच चाललंय. मी येऊन बसलोय जरासं, सकाळपासून उभा आहे त्यामुळे जरा पाय दुखतायत, मुंग्या येतात पायाला. आता इथून मला वाटते ती चेंजिंगला जातील, त्यानंतर क्लोजअपला जाणार आहे आम्ही. कारण लाईट तुम्ही बघाल का ना आता म्हणजे 5:30 वाजून गेल्यात. आता जी नॅचरल लाईट असते का नाही ती निघून जाईल. त्यानंतर क्लोजअप घ्यायचे म्हणजे एडी लावून घ्यायला पाहिजे, ऑक्टा वगैरे लावून क्लोजअप घेणार आम्ही. ते काय एवढे खास येत नाही फोटो, नॅचरल लाईटला जे फोटो येतात ते बाद निघतात. आता ही लोकं जाणार चेंजिंगला, चेंजिंगला लागणार 1 तास, त्यानंतर ही येणार, तोपर्यंत आम्ही इथं बसणार माशा मारत. काय समजायला झालंय काय विषय, काय करायचं. क्लोजअपला आलोय, क्लोजअपला. हो तुला दाखवतो, हे बॅकग्राऊंडला बघा, क्लोजअप चालू आहे, दिसतंय काय? क्लोजअपला आलोय, आता क्लोजअप घेतो आणि थोडंसं वरती जातो. भूक पण लागल्या, बघू काय होतंय काय नाही. सप्तपदी चालू आहे पुढे, सप्तपदी, सप्तपदी चालू आहे पुढे. थांबा दाखवतो. क्लोजअपवरून आलो, आता सप्तपदी चालू आहे. सो बसलो इथं आणि बसूनच फोटो क्लिक करायला लागलो आहे. ओके, हे व्हिडिओवाले फिरतायत फक्त, बस आपण बसून काम करायचं आता. मधून मी मधूनच बाहेर आलो कारण मला जायला लेट होतोय. आणि इथं ओमकार थांबलाय, तो आता तो घरी जात होता, मग त्याला विचारलं मी की बाबा आहेस का करून, मग त्याच्यासोबत मी आता घरी चाललोय. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगला.